हो ऐका हरी हरी काय म्हणलो कारभारी तुम्ही फाटे उठाल फाटे उठून पोटा लोटा म्हणा. हा म्या भर म्या करते म्हणे न्यारी, तुम्ही करा म्हणे स्वयंपाक.
मोठं लोट
आणि हिला कशाला करून आणला हो? म्या पाणी भरायला करून आणला होय का?
होय का?
हो
धरा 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 धरा
हा, मला धरू नका हो, मला सोडा की.
होय ग.
होय का बायको माझी आणि होय का म्हणाल्या होय तुम्ही?
ना मन म्हणाला.
हा
असं म्हणावं, असं
हे असं मन म्हणाला.
बायको माझी की होय म्हणाल्या होय, असं म्हण म्हणाल्या होय.
नाही, असं मन म्हणाले.
म्हणजे तुम्ही तुम्ही चालवायला म्हणा की एक दोन.
होय ग?
आनंद मारला पाठ सोडून मार.
आय आनंद वाटतो परी भेटलीस बाई, आनंद वाटतो परी भेटलीस बाई, लई दिवस झालं गाठच पडली नाही, लई दिवस झालं गाठच पडली नाही. आनंद वाटतो वरी भेटलीस बाई, आनंद वाटतो वरी भेटलीस बाई, लई दिवस झाले गाठच पडली नाही, लई दिवस झाले गाठच पडली. आनंद वाटतो परी भेटलीस बाई, आनंद वाटतो परी भेटलीस बाई, लई दिवस झालं गाठच पडली नाही, लई दिवस झालं गाठच पडली नाही. आनंद वाटतो वरी भेटलीस बाई, आनंद वाटतो वरी भेटलीस बाई, लई दिवस झाले गाठच पडली नाही, लई दिवस झाले गाठच. हो देवदासांना लई दिवसाखाली जी गाठ पडली होती मंदिरामध्ये खाली आखाडीच्या दिवशी यात्रेमध्ये, हा लहाईच्या दिवशी आलतो तेव्हा हिनं आलती बरं काय.
आता लय आता लय म्हातारी झाली.
हा तवा उगा जाऊ दे जाऊ दे म्हणला, पण आता सुट्टी द्यायना मग आहे. हा
होय ग?
अजून तेच का
असं म्हणाव, असं म्हणाव.
त्यांना असं मन म्हणाले.
म्हणणे म्हणतो की ध्यानात आणून
तुला ध्यान देईन मी शिकवायला तुला.
मग कसं बी जात नाही का? आय श्याम सुंदर मूर्ती सावळी आणि जणू असे रावळी, ती आकाश ब्रह्मांडगी दादा ही ठकडी बायको मला मिळाली. ठकडी बायको मिळाली मला. हा आणि किती जणांना ठेकली, भल्या भल्याशी ठकून घेतली रे, भल्या भल्याशी ठकून घेतली, भल्या भल्याशी ठकून घेतली.
लईच नव्याने ठुकले हो. लग्न होत फारकत होत लग्न होत फारकत होत मजा पसर बारी आली बाबा.
किती फार कधी केलास?
लई फारकती झाल्या, शेवटी मजा गायब झाली. आता हिनं हिनं काय तर पाच पन्नास झाले असणार लग्न लग्न वय
वय झालंय, लग्न नाही हा, वय वय.
वय बी झालं, लग्न झाले, मजा आधीची होई ना.
हा, होय.
दोनदा माळा घातली आहे.
आय चारी शून्याची वृत्ती शेत दृष्टी गे न्हाळती, चारी सूत्री तिच्या हाती, चारी सूत्रीच्या हाती बरं का. दादानं ठकडी बायको मला मिळाली आणि भल्या भल्याची थकून गेली, भल्या भल्याची थकून गेली, भल्या भल्याची थकून गेली रे, भल्या भल्याची भल्या भल्याची थकून गेली, भल्या भल्याची थकून गेली, भल्या भल्याची भल्या भल्याची थकून गेली. बायको नव्हे पुरुष नव्हे, बाई बी नव्ह म्हणून गडी बी नव्ह म्हणा.
काय होय?
कवट्याचा जाण्या होय का मला, कवट्याचा जाण्या होय का मला. हा, बाई बी नव्ह म्हणून गडी बी नव्ह. बायको नव्हे पुरुष नव्हे दावी नाना रंग, जैसी आकाशी वीज लवे दादानं ठकडी बायको मला मिळाली आणि भल्या भल्याची थकून भल्या भल्याची थकून गेली, भल्या भल्याची थकून गेली, भल्या भल्याची थकून गेली, भल्या भल्याची थकून गेली, भल्या भल्याची थकून गेली. हो.
आय जे जे पाहू गेले तिसे तिने झोडपिले तयासी. जे जे माणूस या बाईपाशी गेले त्या माणसाला झोडपिली बरं काय. म्हणजे कोणाकोणाला म्हणसाल काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार या षडवी या षडरिपुला याने हिने झोडपिली. तुकाराम महाराज म्हणतात जे जे पाहू गेले तिशी तिने झोडपिले तयासी, तुकाराम शरण तिशी दादानं थकडी बायको मिळाली. म्हणून आनंद वाटतो बरी भेटली सबाई. पडली.